मला असं वाटतं पहिला गुन्हा उशीरा होईना दाखल झाला आहे त्याचं मी स्वागत करते कारण का ती महाराष्ट्राची लेख आहे कुठल्याही लेखीवर अन्याय होणार नाही ही आपल्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे आणि मी स्वतः आणि मला असं वाटतं माझे सहकारी प्रशांतदादा जगताप यांनी कोर्टात धाव घेतलेलीच आहे आणि जे कोणी ह्याच्यासाठी जबाबदार असतील जे कोणी त्यांना सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि एक तरी आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून

बाप ज्या पद्धतीने पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं होतं माझ्या फार अपेक्षा होत्या माझा विश्वास होता, मा होता की माननीय मुख्यमंत्री आपल्याला आणि आपल्या लेखीला नक्की न्याय देतील पण पहिल्या दिवशी जे स्टेटमेंट माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट किंवा जे वर्तन सरकारचं बघतोय त्याच्यात कुठेतरी मिसमॅच आहे असं दिसतंय आणि दुर्दैव आहे की एका हत्येला जबाबदार असल्या लोकांना ज्या पद्धतीने आता निर्दोष साबित करण्यासाठी जी काय प्रयत्न चालले ती अतिशय अहवाल आला होता आणि त्याच्यानंतर अभिप्राय मागे पण जेव्हा पहिला अहवाल आला होता तेव्हा त्यांनी क्लीन चिट दिली होती यांच्यावर कोणताही ठपका ठेवला नव्हता मात्र अचानकपणे हा अहवाल बदलून त्यांच्यावर गुन्हा कसा दाखल मला असं वाटतं अनेक अहवालांमध्ये न अडकण्यापेक्षा सत्य जे आहे त्याच्यावर आपण फोकस राहूया त्याचं कुटुंब त्यांचे पाच तास त्या हॉस्पिटलमधले होणारं ब्लिडिंग या अनेक गोष्टी आपल्या सगळ्यांच्या डोळ्याच्या समोर झालेल्या आहेत तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवल्या आहेत तर कुठला अहवाल काय म्हणतो ह्याच्यात न अडकूया नको आपण फक्त जे सत्य आहे ते सत्य बाहेर आलं पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे